सेंद्रिय शेती काळाची गरज, आंतरराष्ट्रीय सेंद्रिय निरीक्षक हर्षल जैन यांची माहिती. आंतरराष्ट्रीय सेंद्रिय निरीक्षक हर्षल जैन हे मूळचे नांदेडचे रहिवासी असून ते सेंद्रिय निरीक्षक म्हणून अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांसाठी अहोरात्र मेहनत घेत आहेत. रासायनिक शेतीमुळे देशाचे कसे नुकसान होत आहे, सेंद्रिय शेती काळाची गरज आहे, हे हर्षल जैन यांनी शेतकऱ्यांना पोटतिडकीने समजावून सांगित असतात. G Next Organics Sales and Services या त्यांच्या सेवा केंद्राद्वारे हजारो शेतकऱ्यांना ते सेंद्रिय शेतीसाठी प्रेरित करीत आहेत. ते सध्या नांदेड, परभणी, लातूर, हिंगोली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सेंद्रिय मार्गदर्शक म्हणून काम करीत आहेत. नांदेड जिल्ह्यातील 3000पेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या मालाचे सेंद्रिय प्रमाणीकरण त्यांनी केले आहे. सध्या हर्षल जैन हे पाच मान्यताप्राप्त प्रमाणीकरण संस्थाद्वारे आंतरराष्ट्रीय सेंद्रिय प्रमाणीकरण म्हणून काम करीत आहेत. आत्तापर्यंत देशातील 1 लाख शेतकऱ्यांच्या मालाचे प्रमाणीकरण तसेच 300हून अधिक व्यापारी, ट्रेडर्स, वन्यसंग्रह, सेंद्रिय खते व औषधी एक्सपोर्ट प्रक्रिया उद्योगांना राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय मानांकनानुसार हर्षल जैन यांनी प्रमाणित केले आहे. त्याचप्रमाणे भारतातील एकूण 20 राज्यांमध्ये त्यांनी सेंद्रिय तपासणी केली आहे.
नमस्कार, मी हर्षल जैन, आंतरराष्ट्रीय सेंद्रिय निरीक्षक म्हणून काम करतो. मी जवळपास 18 देशांमध्ये जाऊन सेंद्रिय तपासण्या वगैरे केलेल्या आहेत आणि भारतामध्ये जवळपास 20 राज्यांमध्ये तपासण्या केलेल्या आहेत. मला अनेक शेतकऱ्यांच्या तपासण्या करताना विविध राज्याच्या शेतकऱ्यांचा खूप मोठा अनुभव आलेला आहे. पण त्याचबरोबर त्या शेतकऱ्यांचा जो कौल आहे तो प्रामाणिकपणे सेंद्रिय शेतीकडे आढळून आलेला आहे. आपला भारत हा सेंद्रिय शेतीमध्ये भारत शेतकऱ्यांच्या संख्येच्या मानाने नंबर 1 आहे, जगामध्ये नंबर 1 देश आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना मी सल्ला देऊ इच्छितो की जर का त्यांनी सेंद्रिय शेती अपनावली तर त्यांची शेती जी आहे, आपली जी माती आहे ती शाश्वत राहील आणि त्याचबरोबर मातीला शाश्वत ठेवून आपण पुढच्या पिढीला आपण चांगल्या सकस आहार देऊ शकू. या अनुषंगाने सेंद्रिय शेती ही केली पाहिजे. पण त्याचबरोबर शेतकऱ्यांना अर्थार्जन पण सांभाळायचे असेल आणि भाववाढ पण मूल्यवर्धन करून पाहिजे असेल तर प्रमाणीकरण हे निकष त्यांना पार करावे लागतील. म्हणजेच त्यांना जी शेती करावी लागेल ती मानांकित प्रमाणीकरणाच्या मानकानुसार शेती करावी लागेल. मी शेतकऱ्यांना आवाहन करू इच्छितो की त्यांनी जास्तीत जास्त सेंद्रिय शेतीकडे वळलं पाहिजे आणि प्रमाणित सेंद्रिय शेती केली पाहिजे. प्रमाणीकरणाचे अनेक फायदे आहेत जे शेतकऱ्यांना हळूहळू कालांतराने समोर दिसून येतील. त्यांचा मूल्यवर्धन होतं, त्याचबरोबर त्यांना चांगला भावही भेटतो सेंद्रिय शेती उत्पादनाचा वगैरे. त्याचबरोबर त्यांनी मी आवाहन करू इच्छितो की त्यांनी जर का प्रमाणीकरण करायचे असेल तर आमच्या संस्थेला संपर्क करावा. आमच्या संस्थेचा संपर्क क्रमांक आहे 8888630220. तसेच ईमेल आहे gnextorganics@gmail.com. रासायनिक शेतीचे अनेक दुष्परिणाम सध्या डोळ्यासमोर आलेले आहेत.
त्या जमिनीची नापिकी होणं, तणनाशकाचा जास्त प्रसारामुळे विष आणि खाण्यामध्ये विष येणं, असे अनेक सारे उपाय जे आहेत ते रासायनिक शेतीमध्ये आलेले आहेत. त्यामुळे जमिनीचा कर्बही कमी होत चालला, त्याचबरोबर वातावरण दूषित होत चाललेलं आहे. आणि तेच जर का आपण सेंद्रिय शेतीकडे गेलो तर ही नॅचरल एक प्रकारची सेंद्रिय पद्धती असेल, जी की विषमुक्त असल्याने हा सगळ्यांचा पर्यावरणाची काळजी घेतल्या जाते, मनुष्याच्या आरोग्याची काळजी घेण्यात येते. त्यामुळे सेंद्रिय शेती ही फायदेशीर ठरते आणि हिला मागणी ही प्रचंड आहे सेंद्रिय उत्पादनांना बाजारामध्ये. त्यामुळे सेंद्रिय शेती ही करणं आवश्यकच आहे. पण त्याचबरोबर जर का आपल्याला काही उत्पादनं बाजारात जर का विकायची असेल तर त्यासाठी प्रमाणीकरण सेंद्रिय शेतीचे आवश्यक आहे. मी आतापर्यंत 1 लाखाहून अधिक शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे आणि नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास 3000 शेतकरी माझ्या टचमध्ये आहेत, डायरेक्ट टचमध्ये आहेत, जे की सेंद्रिय शेती करतात. मला अनेक अवॉर्ड भेटलेले आहे. जैविक इंडिया अवॉर्ड मिळालेला आहे, कृषी प्रेरणा पुरस्कार अवॉर्ड भेटलेला आहे, बिहार सरकारचा पुरस्कार भेटलेला आहे. त्याचबरोबर नांदेडमध्ये दैनिक सकाळ, दैनिक उद्याचा मराठवाडा यांच्यातर्फे पुरस्कार हा मला अनेक लोकांनी दिलेला आहे. त्यामुळे माझ्या कार्य करण्यात अजून उत्साह निर्माण होतो. त्याबद्दल मी त्या प्रत्येकाचा आभारी आहे.